गणपती आणि गणपती दहा दिवस का बसवतात, आहे की नाही? तर दहा दिवसामध्ये त्याचं काय महत्त्व असतं? पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की वेदव्यासांनी भगवान गणेशाला महाभारत ग्रंथ लिहिण्याची विनंती केली. वेदव्यासांच्या विनंतीवरून चतुर्थीला सुरुवात केली. सरस्वती नदी किनारी लेखन केले. नदीच्या पाण्याचा आवाज येत, त्यामुळे तिला जमिनीत नेऊन वहन केले, तूप लुप्त केले, अशी पण एक कथा देखील आहे. भगवान गणेशाने न थांबता सलग दहा दिवस दोन्ही हाताने महाभारत ग्रंथ लिहिला. दहाव्या दिवशी अनंत चतुर्थीला गणेशजींनी महाभारताचे लेखन पूर्ण केले. या दहा दिवसात एका जागी बसून सतत लिहित पूर्ण महाभारत प्रत तयार केली. प्रूफ प्रिंटिंग व परत लेखन काही करावे लागले नाही. गणेशांनी या लेखन काळात काहीही खाल्ले ना प्याले नाही किंवा त्या ठिकाणाहून जागचे हलले देखील नाही. अशा स्थितीत त्यांच्या अंगावर मातीचा थर बसला. वेदव्यासांनी दहाव्या दिवशी पाहिले तेव्हा त्यांना आढळले की गणेशजींच्या शरीराचे तापमानही खूप वाढले आहे. तसेच लिखाण करताना सलग लेखन चालूच होते तेव्हा लेखणी तुटली. गण गजाननाने स्वतःचा एक दात तोडला व त्याने लेखन केले. तेव्हापासून एकच दात राहिला, त्याला एकदंत असे नाव पडले. त्यानंतर त्यांनी श्री गणेशाला सरस्वती नदीत स्नान करायला लावले. तीन डुबक्या करायला सांगितल्या. आजही गणेशाचे विसर्जन आपण तीन वेळा गणपती मूर्ती पाण्यात विसर्जन करतो. अशा प्रकारे संपूर्ण महाभारत लिहिल्यानंतरच दहाव्या दिवशी गणेशाने नदीत स्नान केले. तेव्हापासून गणेश चतुर्थीला दहा दिवस अखंडपणे गणेश उत्सव साजरा केला जातो आणि दहाव्या दिवशी अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाच्या विसर्जन करून गणेशा गणेश उत्सवाची सांगता होते. कौंडिल्य ऋषी यांनी अनंताचे विष्णू व्रत केले नाही, त्यामुळे ते अडचणीत आले. तेव्हा अनंत चतुर्थीपासून त्यांनी व्रत सुरू केले व पुन्हा वैभव प्राप्त केले. म्हणून अनंताचे व्रत त्या दिवसापासून केले जाते. गणेश उत्सवाच्या दहा दिवसांमध्ये भगवान गणेश स्वतः दरवर्षी पृथ्वीला भेट देतात असे मानले जाते. या कारणास्तव गणेश उत्सव दरम्यान गणपतीची मूर्ती आपल्या घरी आणणे आणि त्याची विधीपूर्वक पूजा करणे खूप शुभ मानले जाते. गणेश उत्सव सलग दहा दिवस दहा दिवस अनंत चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते, परंतु भक्त दीड दिवस ते तीन, पाच, सात किंवा दहा दिवसापर्यंत साजरा करतात. आपण बाप्पाला घरी आणून उत्सव करतो आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केल्याने शुभ फळ मिळवू शकतो. गणेश उत्सव लोकांना एकत्र आणतो. त्यामध्ये एकतेची, स्वदेशीची आणि भक्तीची भावना वाढते. दहा दिवसाचा गणेश उत्सव विविध स्तरातील लोकांना उत्सवात सहभागी होण्यासाठी भगवान गणेशाच्या कथा सांगण्यासाठी आणि एकत्र येण्यासाठी एकत्र आणतो, साजरा करण्याची संधी देतो. यात जात, पंथ, गरीब, श्रीमंत, राजा, प्रजा सर्वच सहभागी होतात. गणेश उत्सव लोकमान्यांना अपेक्षित नव्हता. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी धार्मिक कार्यात एकत्र येण्याचा मार्ग मोकळा केला ठेवला होता. लोकमान्य टिळकांनी व रंगारी यांनी लोकांना या उत्सवामुळे एकत्र करून इंग्रजांच्या विरोधात एक मार्ग तयार करण्याचा प्रयत्न केला. याला मेळाव्याचे स्वरूप दिले. कथाकथन, गायन, नाटके, कविता, पोवाडे यातून जनजागृती उत्सवातून केली. गणेश उत्सवाचे दहा दिवस आध्यात्मिक वाढीच्या प्रवासाचे प्रतिनिधित्व करतात, जेथे लोक त्यांचे मन आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी भक्तिविधी आणि प्रार्थना करतात. असा हा दहा दिवसाचा गणेशोत्सव खूप छान साजरा केला जातो, पण हल्ली त्याला वेगळं स्वरूप निर्माण झालं आहे. ते न देता भगवंताची फक्त पूजा केली गेली पाहिजे इतकंच, बाकी काही नाही. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.